बातमी धक्कादायक पुण्याहून. Pune कल्याणीनगर अपघाताची पिंपरीमध्ये पुनरावृत्ती झालेली आहे. भरधाव पिकअपनं दुचाकीला धडक दिली आहे आणि या अपघातामध्ये तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. अल्पवयीन मुलगी ही गाडी चालवत होती. चारचाकी पिकअप अपघातावेळी मुलीसोबत वडील उपस्थित असल्याची माहिती आहे. पुण्यातील हिट अँड रन प्रकरणाची देशभरामध्ये जोरदार चर्चा सुरू असताना शिरूर तालुक्यातील एका अल्पवयीन पोलीस पाटलाच्या पंधरा वर्षीय मुलीनं मालवाहू पिकअप चालवताना दुचाकीला धडक दिल्यानं दुचाकीवरील तीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झालेला आहे. आणि हा अपघात एवढा गंभीर होता की मालवाहू पिकअपनं मोटारसायकलसह चालकास वीस ते तीस फूट फरफटत नेलंय आणि या अपघातामध्ये दुचाकी चालक अरुण मेमाणे याचा जागीच मृत्यू झालाय, तर महेंद्र बांडे हा जखमी झालाय. पिकअप क्रमांक बारा एस एफ तीन चार तीन नऊ अरणगावातील पोलीस पाटील संतोष लेंडे यांनी या अल्पवयीन मुलगी चालवत असल्यानं सगळ्यांना ताब्यात घेतल्याची माहिती आहे.